हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
निमोन केंद्राचे केंद्रप्रमुख बी आर नागरे यांचा सेवापूर्ती समारंभ आणि सीताबाई तसेच रामभाऊ नागरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहन घुले गुरुजी यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे हे देखील हजर होते. याप्रसंगी गट शिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, वसंत जोंधळे, शिक्षण विस्तार अधिकारी सुवर्णा फटांगरे, दीपक त्रिभुवन, केंद्रप्रमुख क्षीरसागर, आशा घुले, पार्वती गाडेकर, पंढरीनाथ घुले, विनायक भोसले, अशोक हजारे, संदीप वाकचौरे यांसह जिल्ह्यातील आणि तालुक्यातील शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. निमोन, तळेगाव दिघे आणि आश्वी केंद्राच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. गटविकास अधिकारी अनिल नागणे, गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, वसंत जोंधळे यांनी नागरे यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. तर मुलगी काजल नागरे, पत्नी शकुंतला नागरे यांनीही आपापली मनोगत व्यक्त केली. सत्कारमूर्ती भाऊसाहेब नागरे यांनी यावेळी सर्वांचे आभार मानले.
त्यांचे जे सहकारी होते, मग खेमनर सर असो, शेख सर असो, शिवाजी आव्हाड सर असो, ते जेंट्स होते. लेडीज तर काय लांब लांब त्यांच्याबरोबर लोकसभा मिळवण्यासाठी जाऊ शकत नव्हत्या. परंतु यांनी तीन दिवस शाळेला सुट्टी आहे असं समजल्यावर तिघं चौघ जण मुंबईला गेले माजी विद्यार्थ्यांकडून शाळेसाठी वर्गणी मिळते का पाहायला. आणि एक एक माजी विद्यार्थ्याकडे दिवसभर जायचं आणि खर्च नाही होऊ नये म्हणून रेल्वे स्टेशनवर त्यांनी आपले तीन दिवस काढले सगळ्या सहकाऱ्यांनी. आणि या त्यांच्या सहकार्यातून त्यांनी मालुंजासाठी स्टेज, फरशी आणि त्यावेळेला मॉडेल स्कूल अंतर्गत सर्व शाळेला बेंच मिळाले होते, परंतु नागरे सरांच्या शाळेला बेंच नाही हे त्यांना काही पावलं नाही. त्यांनी असे दाते शोधले आणि मुलांसाठी बेंच, कंपाऊंडची जी भिंत होती ती आतून बाहेरून शैक्षणिक चित्रांनी त्यांनी रंगवले. खूप असं सहकार्य आणि गावाचं सुद्धा सहकार्य त्यांना लाभलं होतं. त्यांनी आपल्या कामाचा ठसा वेळोवेळी उमटवला. त्यांच्या प्रशासकीय कामाची आजच्यासारखी भडीमार नव्हती. नंतर त्यांना शालेय विषय तज्ज्ञ म्हणून पंचायत समितीत कार्यरत व्हावं लागलं. तिथेही त्यांच्या कामाचा भडीमार चालूच होता. सर्वजण त्या काळी पंचायत समितीला येताना दररोजच आलं पाहिजे असं काही नाही, पण आमचे बी आर नागरे सर सकाळी अगदी आठ वाजता तयार होऊन संगमनेर पंचायत समितीसाठी निघायचे. आणि मी म्हणायचे, मी माझ्या अगोदर तुम्ही चालले, ते म्हणायचे माझी काम करण्याची पद्धत अशी. मी म्हणायचे अहो काही काही तर दोन तीन दिवसांनी जातात, नाही म्हणे मला दररोजच जावं लागणार आहे, आधी माझी नोकरी बाकी सर्व. अशा प्रकारचं त्यांचं जीवन मी जवळून अनुभवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तर त्यांनी आपल्या सर्व्हिसच्या काळामध्ये दोन तीन किरकोळ रजेच्या पुढे रजा कधी घेतल्या नाही. त्यांचा किरकोळ रजेचा तक्ता कायम कोराच असायचा.
आज आपण सेवापूर्ती सोहळा साजरा करतोय. मला वाटत नाही की शिक्षक कधीही रिटायर होतात. आयुष्यभरासाठी फक्त नऊ ते पाच वेळेच्या ज्या बंधनात, साचेबद्ध बंधनात ते अडकलेले होते त्यातून ते बाहेर येतील, पण ते शिक्षक मात्र कायम राहतील, ते रिटायर कधी होणार नाही. आणि म्हणून मला आजच्या सोहळ्याचं दुःख नाहीये, कारण पप्पा कायम शिकवत राहतील. आईची आठ वर्ष सर्व्हिस बाकी आहे. मला असं वाटतं की पप्पा तिच्याबरोबर शाळेत जातील आणि आत्ताही क्लासेस घेतील, तर पप्पा रिटायर होत नाहीये. त्यातल्या त्यात पप्पांसाठी तर ही नोकरी नव्हतीच कधी, त्यांचं आयुष्य होतं, त्यामुळे रिटायर होण्याचा प्रश्नच येत नाही. मग पहिलं काय शिकले तर हेच शिकले की आपलं काम असं करावं की नोकरी, वेळ, पगार या परीक्षे परिवीक्षांच्या बाहेर ते असावं. पप्पांबद्दल बोलायचंय, सगळ्यांनी त्यांच्या त्यांचे आलेले एक्सपिरियन्स इथं शेअर केले. मी पहिली ते चौथी आई आणि पप्पांच्या छत्रछायेखाली शिकले. काय झालं होतं की माझं पहिली ते चौथी पहिला क्रमांक आला की आपल्याला एक मेला मार्कशीट दिलं जायचं आणि प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक असं त्यावर लिहिलेलं असायचं. माझ्या मार्कशीटवर प्रथम क्रमांक लिहिलेले यायचं, पण पंधरा ऑगस्टच्या दिवशी ज्यावेळी सत्कार असायचा ग्रामपंचायतीच्या हस्ते किंवा ग्रामस्थांच्या हस्ते, सरपंचांच्या हस्ते, पहिला क्रमांक मिळालेल्या विद्यार्थिनीचा जेव्हा सत्कार असायचा तेव्हा स्टेजवरून पप्पा जे नाव घ्यायचे ते असायचं माझ्या वर्गातल्या दुसऱ्या नंबरला आलेल्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीचं प्रथम क्रमांक म्हणून त्या विद्यार्थ्याचं नाव उच्चारलं जायचं आणि त्याचा तिथं सत्कार व्हायचा. पहिली दुसरीला मला ही गोष्ट मी रडायचे, मला ती रॅगिंग व्हायची त्या काळात की अरे सरांची मुलगी खोटी बोलते, हिचा काय पहिला नंबर आलेला नाहीये, बघा सत्कार वेगळ्याच झालाय. मी घरी जाऊन रडायचे. मला पप्पांनी बसून समजवलं होतं, तुला हे जे वातावरण भेटतं इथं तू जो अभ्यास करते, तुझे आई वडील तुला शाळेतही शिकवतात, घरीही शिकवतात, तू इथे काही काम करते का? नाही. काय करते? फक्त अभ्यास करते. तुझ्या नंतर आलेली दुसऱ्या क्रमांकाची आलेली विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी हा घरी जाऊन अभ्यास करत नाही, त्याला कामही असतात, तो त्याबरोबर अभ्यास करतो, त्याचे आई वडील शेती करतात आणि हे सगळं करत असताना त्याला तुझ्यापेक्षा तुझ्या एवढेच मार्क मिळतात, अगदी थोडे कमी मिळाले म्हणून तुझा प्रथम क्रमांक होत नाही. कुठल्याही कार्यक्रमात उपस्थित राहण्याची आणि कोणालाही गरज असल्यावर खंबीर पाठिंबा म्हणून उभं राहण्याची पप्पांची ही सवय आहे. आज असा हा पहिला कार्यक्रम असेल की मी पप्पांना असं शांत निवांत बसलेलं बघते, नाहीतर पप्पा प्रत्येक कार्यक्रमात पळापळ करतात आणि शेजारची खुर्ची रिकामी असली तरी तिच्या शेजारी उभे राहतात. मग पप्पांना म्हटलं ना पप्पांना म्हटलं ना की त्या खुर्चीवर बसा पप्पा, ती मोकळीच आहे. नाही नाही, आपला कार्यक्रम आहे, ती कोणते पाहुणे आले ना की त्यावर बसतील. मग तो कार्यक्रम पाच तास चालला ना तरी ती खुर्ची रिकामी असते आणि पप्पा त्याच्या शेजारी उभे असतात. तर मला छान वाटते की पप्पा असे बसलेले आहेत तिथे निवांत.
एकतीस मे पर्यंत तुम्हाला फोन येतील, पण एक जूनला जेव्हा तुमचा फोन बंद होईल म्हणजे येण्याचा, तेव्हा तुम्हाला इतकं अस्वस्थ वाटेल, इतकं अस्वस्थ वाटेल, काय झालंय. ते दोन तीन दिवस तुम्हाला कठीण जातील एक जून नंतरचे, पण सराव झाला की मग काही अडचण नाही. आणि आणखी एक सेवानिवृत्तीच्या भाषणाच्या वेळी बहुतेक वक्ते सांगतात की शिक्षण विभाग असो किंवा कोणता विभाग असो, तुमच्या मार्गदर्शनाची आम्हाला खूप गरज आहे, आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. परंतु मार्गदर्शन हे सेवानिवृत्तीनंतर कोणी करत नाही आणि केलं तरी त्याचं कोणी ऐकत नाही. हा हा विषय फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा विषय सोडून द्या. आणि त्यानंतर पत्नीची सेवा अजून सात वर्ष आहे, त्यांनाच मार्गदर्शनाची अजून गरज आहे. त्यांचं पन्नास टक्के काम हलकं होईल पुढच्या काळामध्ये, तेही महत्त्वाचं आहे. मी चौकशी केली, अद्याप नातवंड नाही, परंतु नातवंडाची सेवा करणं, त्यांच्यामध्ये गुंतून राहणं यापेक्षा दुसरा या ठिकाणी आनंदाची वेळ नाही, दिवस नाही. तोही लो-, योग लवकर यावा अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
वेगवेगळ्या भूमिका करत असताना शिक्षक म्हणून, मुख्याध्यापक म्हणून आणि केंद्रप्रमुख म्हणून त्यांची जी कामाची पद्धत आहे त्यांना सांगितल्यानंतर त्यांच्या केंद्राचं काम कधीही अपूर्ण राहत नव्हतं. आणि त्याच्यामुळं आता फटांगरे सर कदाचित असतील स्टेजवर, मला ज्यांची गरज पडते त्यांना मी फोन करीत राहतो, जरी ते रिटायर झाले असले तरी पण. आणि त्याच्यामुळं मला जे काम पडल, गरज पडल, मी वारंवार तुम्हाला सगळ्यालाच फोन करणार आहे जोपर्यंत नवीन जागा भरल्या जात नाही तोपर्यंत. आणि त्याच्यामुळं आमचं कामातून मुक्ती झाली असं समजायचं नाही. आणि तुमचा जो संपर्क आहे इतरांबरोबरचा त्याचा फायदा मला मिळवून द्यायचा एवढी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि सरांना भावी आयुष्य सुखसमाधानाचं आणि आनंदाचं जावो.
हा मे महिना जो आहे, या मे महिन्याची जी एक तारीख आहे ती एक पाच ही माझ्या मुलीच्या जन्मदिवसाची तारीख आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की मे महिन्यामध्ये जर आपण हा कार्यक्रम धरला तर त्याचबरोबर माझ्या मुलीचा वाढदिवस मला साजरा करता येईल. एक तारखेला एक मे आल्यामुळे तो करता आला नाही. मग मी दोन तारखेकडे गेलो, म्हणलं दोन मेला आपण हा कार्यक्रम सादर करू, कारण दोन मे ही माझ्या बायकोची जन्मतारीख आहे. म्हणलं चला बायकोचा आपल्याला जन्मदिवस वाढदिवस साजरा करता येईल, परंतु तोही मला करता आला नाही. मग मी पुढे तीन तारखेकडं, चार तारखेकडं, पाच तारखेकडं असं पाहायला लागलो. पाच तारीख ही खूप चांगली तारीख होती, कारण त्या दिवशी मी खऱ्या अर्थानं बंधनात बांधलो गेलो होतो. ती माझ्या लग्नाची तारीख होती. म्हणलं चला पाच तारीख आपण पकडू, पण पाचला कुठेही मंगल कार्यालय मिळालं नाही आणि म्हणून पुन्हा मागे फिरलो, चारकडे आलो. चार तारीख पकडली, पत्रिका छापल्या, परंतु अचानक दोन तारखेला अशा ऑर्डर मिळाल्या की माझ्याच बायकोला आणि माझ्या केंद्रातील निम्म्या लोकांना प्रशिक्षण लागलं. चार तारीखही माझ्या वाट्याला आली नाही. ती तारीख सुद्धा माझ्या वडिलांची जन्मतारीख आहे, चार पाच एकोणीसशे बेचाळीस. मग मला माझ्या वडिलांचाही वाढदिवस त्या दिवशी साजरा करता आला नाही. मग मी तीन तारखेकडे आलो. तीन तारीख ही माझ्या आईची वाढदिवसाची तारीख आहे. तीन पाच एकोणीसशे सत्तेचाळीस हा माझ्या आईचा जन्मदिवस. आणि मग मी म्हणलं की खूप चांगला दिवस आपल्याला मिळाला आणि आज अभिष्ट चिंतन, त्यात माझ्या आईचा वाढदिवस, त्यात आम्हा सर्वांचेही मे महिन्यातले दिवस, आणि म्हणून हा शुभदिन पकडून या दिवशी मी माझा निरोप किंवा प्रति सेवापूर्तीचा हा कार्यक्रम ठेवला. खऱ्या अर्थानं मी एकतीस पाचला निवृत्त होतो आहे. अजून एक महिन्याने मी निवृत्त होणार आहे. आणि मग एक महिना निवृत्त होत असताना मी इतकी घाई केली, त्याचं कारण हे असं सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, सर्वांची क्षमा मागतो की मी आपल्याला त्रास दिला. आणि धावपळीच्या काळात आता बोलवलं, प्रत्येकाचं असं मत होतं की तुम्ही मे महिन्यामध्ये रिटायर होणार आहे एकतीस पाचला, मग जूनमध्ये कार्यक्रम करा. पण जूनमध्ये कार्यक्रम करण्याला परत एक अडचण होती. जेव्हा शिक्षकांचा निरोप समारंभ होतो तेव्हा ते शाळेवर असतात, आम्ही कार्यालयात असतो, आमचा शाळेचा संबंध थोडासा दुरावलेला असतो. ना विद्यार्थी ना शिक्षक, जून महिन्यामध्ये एकही शिक्षक पण तुम्हाला मिळणार नाही. आणि म्हणून मी या तारखेकडे आलो आणि आजचा हा खटाटोप केला. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. माझ्या कामाच्या बाबत शिक्षक बांधवांनी, माझ्या नातेवाईकांनी, माझ्या मुलीनं, माझ्या पत्नीनं जे काही सांगितलं, मी काही विशेष असं केलं नाही. हे प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये करायचं असतं. आपल्या जीवनामध्ये जे करायचं असतं ते आपण करत असतो. प्रामाणिकपणे काम करावं आणि त्यातून आपलं जीवन घडवावं ही आईवडिलांची जी शिकवण आहे त्या शिकवणीचाच पायंडा मी पुढे चालवला. फार काही असं वेगळं केलं नाही.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नंदकिशोर राहणे यांनी केलं. कार्यक्रमासाठी नागरे परिवारावर प्रेम करणारे नातलग, मित्रपरिवार, आप्तेष्ट यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Somnath Madane, C news Marathi, Sangamner.
जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.